नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. हडपसर येथील घर फोडून 48 तोळे सोने चोरणाऱ्या चोरट्याला ठोकल्या बेड्या. हडपसरमधील एका नामांकित सोसायटीमधील फ्लॅट फोडून 48 तोळे सोने चांदीसह तिजोरी चोरून पसार झालेल्या चोरट्याला गुन्हे शाखेच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकाला अटक करण्यात यश आले आहे. घरफोडीनंतर पळून जाण्यासाठी आरोपीने चोरीची आणि नंबर नसलेली दुचाकी वापर केला होता. मात्र पथकाने सलग 23 दिवस पुण्यासह बार्शी, सोलापूर, धाराशिव, परांडा भागात तपास करून आरोपीचा माग काढत त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. रोहित विलास अंधारे, वय वर्ष 25, राहणार भांडगाव, तालुका परांडा, धाराशिव, सध्या राहणार कराडी असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंधारे हा एका खाजगी रुग्णालयात एक्सरे टेक्निशियन म्हणून नोकरी करत होता. मात्र व्यसनाधीन व कर्जबाजारी झाल्याने त्यांनी हे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. 18 मे रोजी हडपसर परिसरातील एक फ्लॅटमधून 48 तोळे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात केला होता. हा गुन्हा नोंदविल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाकडून तपास सुरू होता. या दरम्यान पोलिसांना नंबर नसलेली संशयित दुचाकी मिळाली. या दुचाकीचा वापर करून आरोपीने घरफोडी केल्याचे सीसीटीव्हीतून समोर आले. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. जवळपास 170 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. तसेच धाराशिव, भूम, सोलापूरसह विविध भागात शोध मोहीम राबवली. गुन्हे शाखेच्या पथकाने सलग 23 दिवस तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेज आणि इतर माहितीच्या आधारे तपास करून आरोपीला मांजरी भागातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 48 तोळे सोने, डायमंडचे दागिने, चांदी आणि दुचाकी जप्त केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.